नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
शिंदखेडा तालुक्यातील आदिवासी समाजावर अन्याय, Nashik महानिरीक्षक कार्यालयावर डफ बजाव आंदोलन व निवेदन. 200 किलोमीटर अंतरावरून न्यायासाठी धाव घेऊनही पोलीस महानिरीक्षक Nashik कराळे मिळाले नाही, दीपक अहिरे. शिंदखेडा तालुक्यातील चिमठाणे रोडवरील गुरुदत्त पेट्रोल पंपावर 1.5 महिन्यांपूर्वी झालेल्या आदिवासी समाजाचा तरुण विजय भीमराव भील यास बेदम मारहाण करणारे हल्लेखोरांना अट्रॉसिटी सारखा गुन्हा दाखल होऊनही अद्याप पोलिसांकडून अटक केली नाही आहे. यांसाठी पोलीस निरीक्षक शिंदखेडा व शिरपूर पोलीस उपविभागीय अधिकारी हे पाठीशी घालत असल्याचा संशय असल्यामुळे अशा कर्तव्यात कसुरी करणारे पोलीस अधिकारी यांना त्वरित सेवेतून निलंबित करावे या मागणीकरिता वेळोवेळी धुळे जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, शिरपूर पोलीस उपविभागीय अधिकारी, शिंदखेडा पोलीस निरीक्षक, तहसीलदार यांना निवेदने, तक्रार, आंदोलन करूनही कारवाई झाली नाहीये. हल्लेखोर मोकाट फिरत. एका आदिवासी तरुणाला न्याय मिळावा यासाठी आज 1.5 महिने उलटूनही तपास शून्य आहे. सदर आदिवासी तरुण विजय भील हा बेरोजगार झाला असून कुटुंबाला उदरनिर्वाहाचा सहारा हिसकावून घेतलाय. भील समाज विकास मंचाचे संस्थापक अध्यक्ष दीपक अहिरे यांच्या नेतृत्वात लढा सुरू असून कोणताही पाठपुरावा न झाल्याने Nashik येथील परिक्षेत्र महानिरीक्षक येथे दिनांक 29 एप्रिल रोजी डफ बचाव आंदोलन Nashik आदिवासी भवन येथून काढण्यात आलाय. मात्र Nashik महानिरीक्षक उपस्थित नसल्याने आदिवासीला न्याय देणार कोण? उलट शिंदखेडा पोलीस निरीक्षक सह पोलिसांनी डफ बचाव आंदोलनास विरोध दर्शविलाय. Star 1 Maharashtra News साठी प्रतिनिधी योगेश खैरनार, धुळे.
नमस्कार, आपकी जय, जोहार, जिंदाबाद. मित्र हो, 13 तारखेला शिंदखेडा तालुका, जिल्हा धुळे येथे अशी घटना घडली की पेट्रोल पंपावर विजय भील म्हणून आदिवासी तरुण हा कार्यरत होता कामाला, पण गावातील काही गावगुंडांनी 10-20 मिळून लोक जातीवाद्यांनी हा आदिवासी असल्याने तिथं काम करू नये या भावनेने त्यांना कामावर रुजू असताना मारहाण केली. पण या गोष्टीला झाले आज दीड महिना होत आला असून अट्रॉसिटी दाखल झालेली आहे शिंदखेडा पोलीस स्टेशनमध्ये आणि तरी देखील त्या तरुणाला आजपर्यंत न्याय मिळाला नाही, आरोपींना अटक झालेली नाही. म्हणजे एखाद्या आदिवासीला मारूनसुद्धा प्रशासन दखल घेत नाही, कारण काय? आणि अशा अनेक गुन्हे दाखल झालेले आहेत. आता 2 वर्ष झालेला एक तरुणीला मारून गोंट्यात घालून बुंजून देण्यात आलेला, पण तरी देखील 2 वर्ष होऊन तरी तो आरोपी सापडलेला नाही. आणि ह्या अट्रॉसिटी गुन्हा दाखल होऊन 2-1.5 महिना झाला, पण तरी अजून आरोपी अटक झालेली नाही.
तसेच त्या शिंदखेडा PI दोनदा मोर्चे झाले, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आणि SP साहेबांना बी निवेदन देण्यात आले, पण न्याय अजून मिळाला नाही. म्हणून आम्ही आदिवासी आपल्या DIG साहेबांपाशी, अधीक्षक साहेबांजवळ न्याय मागण्यासाठी आलेलो आहोत. जोहार जिंदाबाद. पण तरी आम्हाला आज बी साहेब नाही, कल्पना देऊन, सूचना देऊन तरी साहेब नाही असं सांगण्यात आलेलं आहे. जोहार जिंदाबाद.
आता आमचे अध्यक्ष दीपक दादा अहिरे. नमस्कार, आपकी जय. 13 तारखेला विजय भील याला 10-15 लोकांनी, जातीवादी लोकांनी मारहाण केली. तरी आम्ही 13 तारखेपासून तर आजपर्यंत शिंदखेडा पोलीस स्टेशन असू द्या, शिंदखेडा तहसील असू द्या, धुळं कलेक्टर ऑफिस असू द्या, SP office असू द्या, यांच्याकडे न्याय मागायला गेलो. अट्रॉसिटी ॲक्ट 307 गुन्हा दाखल असून सुद्धा त्या लोकांना आतापर्यंत उचललं नाही किंवा त्यांच्यावर त्यांना अटक केली नाही. तरी आम्ही आज 29 तारखेला DIG साहेब Nashik महानिरीक्षक यांना देखील पत्र दिलं होतं. आज आमचं डप आंदोलन Nashikमध्ये ठेवलं असताना आम्हाला अडवण्यात आलं, धक्काबुक्की करण्यात आलं, आम्हाला भेटू दिलं नाही, आम्हाला खालीवर फिरवलं, साहेब आहेत नाही आहेत असे पण सांगितले. आणि आमचे जे संस्थापक अध्यक्ष दीपकदादा अहिरे आहेत यांना आता गाडीमध्ये घेऊन भद्रा पोलीस स्टेशन इथं घेऊन गेले की आम्ही तुम्हाला तिथं बसवतो, साहेबांना भेटवतो, तुमची काही समस्या असेल ती पण मानतो, परंतु आम्हाला 1.5 महिन्यापासून न्याय मिळत नाही आहे. आम्ही या दारी त्या दारी शासनाच्या मागं फिरत, कारण की तरी आम्ही 1.5 महिन्यापासून या शासनादारी त्या शासनादारी फिरत असून आमचे संस्थापक अध्यक्ष दीपकदादा अहिरे आमचे कार्यकर्ता आज 2 दिवसापासून पाणी न घेताना, नाश्ता न घेताना आम्ही आज 1:30 वाजेपर्यंत इथं साहेबांची वाट पाहतोय, तरी आम्हाला साहेब टाईम देत नाही किंवा कोणी अधिकारी टाईम देत नाही आम्हाला, म्हणजे थापा भूल थापा देऊन इथून काढण्याचा प्रयत्न चालू आहे.
किती किलोमीटर अंतरावरून तुम्ही इथे भेटण्यासाठी आले?
200 किलोमीटरहून आम्ही शिंदखेडा तालुका, धुळे जिल्हा इथून 200 किलोमीटरहून इथं DIG साहेबां खराकर साहेब जाधव.
आपकी जय, जोहार जिंदाबाद. आज आमचं 29 एप्रिल रोजी जे 13 मार्चपासून आंदोलन सुरू आहे, त्या आंदोलनाचे आम्ही आज विशेष पोलीस महानिरीक्षक Nashik परिक्षेत्र Nashik यांच्या कार्यालयावर डब्बजाव आंदोलन करण्यात आलेलं होतं. तारीख ठरलेली होती, परवानगीही काढलेली होती आणि आज आम्ही Nashikमध्ये होतो. त्यांच्या कार्यालयावर डब्बजाव आंदोलनही केलं आम्ही, परंतु पोलीस प्रशासन आणि शिंदखेडा तालुक्याचा आका, धुळे जिल्ह्याच्या आका, या आकाने पोलीस प्रशासनाला लावून आमच्यावर दबाव टाकून आम्हाला इथली LCB Nashik ची पोलीस आम्हाला अज्ञातस्थळी ठेवून आम्हाला दाबून ठेवलेलं आहे. आम्हाला सन्माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक यांना भेटू देत नाही, अज्ञात ठिकाणी बसून ठेवलेलं आहे आम्हाला 20-25 कार्यकर्त्यांना. परंतु ही दडपशाही सरकारची चालणार नाही ना हक्काची चालणार नाही. आम्ही भील समाज विकास मंचाच्या वतीने पूर्ण भील समाजाला जागृत करू, महाराष्ट्रभर जनआंदोलन उभं करू आणि विजय भील या आदिवासी तरुणाला न्याय मिळवून देऊ. ते जळगाव जिल्ह्यातलं जे एरंडोलला जी घटना झालेली आहे, आदिवासींवर खोटे गुन्हे दाखल केलेले आहे, आदिवासींनाच मारहाण केलेली आहे आणि उलट आदिवासी कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल झालेले आहे. आणि विरदेल शिंदखेडा तालुक्याची जी घटना आहे ती घटनेला 14-15 महिने झालेले आहेत, आत्तापर्यंत आरोपी अटक नाही. या सर्व अन्यायाच्या विरोधात वाचा फोडण्यासाठी आमचं आंदोलन सुरू आहे. कितीही पोलीस प्रशासन लावून आमच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला तरी आम्ही आमचं आंदोलन थांबू देणार नाही. आपकी जय, जोहार, जिंदाबाद.